मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार आणि तुम्ही ऐकत आहे माझं मत. मंडळी, निवडणुकीची रणधुमाळी सुरू होऊन जवळपास एक आठवडा पूर्ण आटोपलेला आहे आणि दुसऱ्या आठवड्यात सुरुवात झालेली आहे आणि निवडणुकीचा एक एक दिवस जवळ येत आहे. दरम्यान जळगाव जामोद मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं जे काही दोन उमेदवार स्पष्ट स्पष्ट रिंगणात आहेत आणि ज्यांच्यामध्येच खऱ्या अर्थानं लढत होईल असं चित्र आहे, त्या दोन उमेदवारांच्या प्रचाराच्या नेत्यांच्या, वरिष्ठ नेत्यांच्या कुठल्याही सभा या प्रथम आठवड्यामध्ये, पहिल्या आठवड्यात झालेल्या नाहीत. म्हणजे एकंदरीत स्वतः उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते हे घरोघर फिंडून, गावगाव पिंजून आपला उमेदवार, आपलं चिन्ह, आपला मतदार शोधत आहेत, सांगत आहेत आणि त्यातून आपण विजयाच्या कुठपर्यंत आहोत, आपण किती टप्पा पार केला, किती टक्का आपल्याला मतदान मिळेल याची चाचपणी आणि अंदाज घेणं सुरू आहे. दरम्यानच्या काळामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल यांची महाविकास आघाडी असणारी महाविकास आघाडी आणि दुसरीकडे भाजपा, राष्ट्रवादी आणि शिंदेसेना यांची महायुती असेल. 20 वर्षापासून या मतदारसंघामध्ये संजय कुटे यांची आमदारकी आहे, तर गेल्या 20 वर्षापासून काँग्रेस पक्ष हा संजय कुटे यांनी बाजूला ठेवलेला आहे आणि त्या पक्षाचं मताधिक्यसुद्धा दिवसागणिक सारखं झालेल्या निवडणुकीमध्ये कमी कमी झालेलं आहे. आणि आजच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे उमेदवार म्हणून स्वातीताई वाकेकर, ज्या की माजी आमदार कृष्णा इंगळे यांच्या सुकन्या आहेत. महाविकास आघाडीच्या दृष्टीने विचार जर केला तर राज्यामध्ये असं बोलल्या जाते किंवा असे काही अंदाज आहेत की ज्यामध्ये महाविकास आघाडी यावेळेस बऱ्याच ठिकाणी त्यांचे उमेदवार उभे विजयी होतील किंवा विजयापर्यंत पोहोचेल. पण असं असताना मध्यंतरी काही ठिकाणी काही मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी जे काही आटापिटा झाला त्या आटापिट्यामध्ये सर्वाधिक आटापिटा हा जळगाव जामोद मतदारसंघामध्ये झाला. या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाकडे जवळपास 21 ते 23 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागली होती आणि यामध्ये अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये ही उमेदवारी स्वातीताई वाकेकर यांच्या पदरात पडली.
आणि आता निवडणुकीत रंग भरतायत, कार्यकर्ते कामाला लागले आहेत. पण काल परवा मुकुल वासनिकांचा जो 3 दिवस या मतदारसंघामध्ये ठिय्या होता आणि या ठिय्या असल्याच्या कारणावरून आणि काल संग्रामपूरला त्यांची झालेली बैठक आणि त्या बैठकीत त्यांनी जे मत व्यक्त केलं, विचार व्यक्त केला किंवा ज्या आशा आकांक्षा व्यक्त केल्या, शंका व्यक्त केल्या, त्या बघितल्यानंतर असं वाटते की सध्या जळगाव जामोद मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराची उमेदवारी ही धोक्यात आलेली आहे. कारण मुकुल वासणीक हे काही वर्ष या बुलढाणा जिल्हा मतदारसंघाचे खासदार होते, मंत्री राहून गेले. त्यांच्या कार्यकाळात कृष्णा इंगळेसुद्धा त्यांच्यासोबत आमदार होते. मतदारसंघ, जिल्ह्याचा मतदारसंघ, जळगाव जामोद मतदारसंघ या तमाम जिल्हा आणि मतदारसंघामध्ये मुकुल वासणीक यांचा चाहता वर्ग खूप मोठा आहे आणि त्यांच्या पक्षाच्या स्वातीताई वाकेकरांना उमेदवारी मिळाली आहे आणि सोबत असणारे मित्रपक्ष शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी ह्या दोन घटक पक्षावर आता या मतदारसंघामधील काँग्रेस नेत्यांची मदार आहे आणि त्यामुळे ते असं वाटते की ते आपण निवडणुकीच्या या संघर्षामध्ये किंवा आपण जे काही आता यावेळीची उमेदवारी मिळवलेली आहे ती उमेदवारी आपली विधानसभेपर्यंत पोहोचेल. पण मंडळी, निवडणुका म्हटलं म्हणजे सर्वच गोष्टी त्याच्यामध्ये कराव्या लागतात. नियोजनाचा अभाव जर थोडा असला तर त्याचे परिणामसुद्धा भोगावे लागतात. मागची निवडणूक आपल्या डोळ्यासमोर आहे लोकसभेची, की ज्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांचा काही मतदारसंघामध्ये जो काही पराभव झाला किंवा मताधिक्य कमी पडलं, त्याला काय कारण आहेत याची पूर्ण कारणमीमांसा काँग्रेस कमिटी आणि जिल्ह्यातील तमाम सर्व नेत्या पदाधिकाऱ्यांना माहीत आहे की ज्यामुळे केवळ त्या एका गोष्टीमुळे उमेदवार पराभव झाला हे बऱ्याच ठिकाणी कबूल झालेलं आहे आणि खुद्द उमेदवारांनी सुद्धा आणि उमेदवाराच्या उमेदवारी देणाऱ्यांनी सुद्धा हे कबूल केलं आहे की इथं खेडेकरांची उमेदवारी किंवा खेडेकरांचा जो दावा आहे तो कोण्या गुणामुळे कमी पडला. एवढे मोठे कार्यकर्ते, एवढी मोठी फळी असताना सुद्धा अगदी शेवटच्या क्षणापर्यंत कार्यकर्ते टिकले नाहीत, सैनिक टिकले नाहीत आणि त्यामुळे प्रतापराव जाधव हे पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पोहोचले आणि एक मोठं केंद्रीय मंत्रिपद घेऊन ते आज रोजी आपल्या जिल्ह्यात आहेत. मंडळी, संजय कुटेच्या बाबतीत सांगायचं म्हणजे संजय कुटे तब्बल 4 वेळा म्हणजे आता पाचव्यांदा ते आपली नशीब आजमावत आहेत आणि अशा परिस्थितीत 4 वेळा म्हणजे 20 वर्ष आमदार राहिलेल्या या व्यक्तीने मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ आपला बालेकिल्ला किंवा गड कसा होईल हा प्रयत्न सातत्याने केलेला आहे. संजय कुटे यांची उमेदवारी किंवा संजय कुटे यांची याची निवडणूक ही वर्षभरापासूनच सुरू झालेली आहे खऱ्या अर्थानं.
निवडणुका होतील, वेळेवर होतील याची संपूर्ण माहिती संजय कुटेंना असल्या कारणाने त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये वर्षभरापासूनच आपल्या विजयाचं नियोजन किंवा आपल्याला यावेळेस कशी परिस्थिती असताना आपल्याला कुठलं मतदान कसं राहील आणि ते घेण्यासाठी म्हणून आपल्याला काय काय करावं लागेल यासाठी म्हणून त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आणि त्यांचा चमू, त्यांचं कॅडरबेस काम, भाजपाच्या नेत्यांचं, वरिष्ठांचं यांचं चांगलं सहकार्य घेत, काही विविध संघटना हाताशी घेत, संस्था हाताशी घेत या माध्यमातून संजय कुटे यांनी मतदारसंघ अक्षरशः घरन घर पिंजून काढला. लाडकी बहीण योजनेमध्ये तर संजय कुटेंना एक चांगली मोठी संधी या निमित्तानं मतदारापर्यंत आणि आपल्या नागरिकापर्यंत, महिलांपर्यंत पोहोचण्याची मिळाली आणि त्याचं खऱ्या अर्थानं त्यांनी त्यावेळेस सोनं केलं. अनेक गावागावामध्ये महिलांचं मोठं मोहोळ हे आज संजय कुटे यांच्या स्वागतासाठी उभं असते. काही गावात तर त्यांना अक्षरशः घोड्यावर बसून त्यांची आजच मिरवणूक काढल्या गेलेली आहे. जसा नवरदेवाची मिरवणूक निघते तशा पद्धतीने संजय कुटेची मिरवणूक निघाली. त्यांना अक्षरशः डोक्यावर घेऊन, खांद्यावर घेऊन या भागातली मतदार हा संजय कुटे यांच्या नुसतं निवडणूक केव्हा होते आणि विजयाचा गुलाल घेण्यासाठी तयार आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांची जे काही शेवटपर्यंत टाळाटूट झाली आणि त्याच्यातून जे काही उमेदवारी मिळाली तर त्यावेळेस 21 मधून किंवा 22 मधून एकट्या स्वातीताई वाकेकरांना उमेदवारी घेत असल्यामुळे मिळाल्यामुळे जवळपास त्यावेळेच्या त्यांच्या स्पर्धी हे जवळपास त्यांच्यावर नाराज असल्याचं दिसून येते आहे. शरीराने जरी सोबत असले तरी मनानं आणि तनानं हे त्यांच्यासोबत नाहीत हे दिसून आलेलं आहे. आणि या अनुषंगानं मुकुल वासणीक जे 3 दिवसापासून या जळगाव जामोद मतदारसंघातील शेगाव, जळगाव आणि संग्रामपूर या तालुक्यामध्ये जे तळ ठोकून आहेत त्याचा अर्थ काय करता येईल? मंडळी, काँग्रेसने जिल्हा परिषद सर्कल वाईज आपले निरीक्षक नेमलेले आहेत. घाटावरील काही मंडळी असेल, बाहेरच्या जिल्ह्यातील काही मंडळी असेल, यांना निरीक्षक नेमणं यापूर्वी असं कधी झालेलं नाही. काँग्रेसने अशा पद्धतीचं एवढं सूक्ष्म निरीक्षण काँग्रेसने कधी केलेलं नाही किंवा एवढी गरजही काँग्रेसला त्यावेळेस वाटली नाही. उमेदवार आणि उमेदवाराचे प्रतिनिधी आणि उमेदवार कार्यकर्ते, पक्ष कार्यकर्ते या भरोशावरच खऱ्या अर्थानं काँग्रेसच्या निवडणुका झाल्या. पण यावेळेचं नियोजन हे एवढं सूक्ष्म काय का असेल? कारण यामध्ये एक दाट शक्यता अशी आहे किंवा ती शक्यता बऱ्याच ठिकाणी व्यक्तसुद्धा होते. यापैकी काही लोक ज्यांना उमेदवारी भेटली नाही ते माझ्यासुद्धा संपर्कात असताना बोलून बोलतात की आम्ही फक्त शरीरानं त्यांच्यासोबत आहे, आम्ही कुणाला म्हणणार नाही, कारण ही उमेदवारी आम्हालाच पाहिजे होती, आम्हाला मिळाली नाही, त्यामुळे आता आपण कोणासाठी प्रयत्न करायचा.
कोणासाठी करायचा? आणि पक्षाने जरी उमेदवारी दिली असेल तर पक्षांनी सुद्धा यांची उमेदवारी देताना पक्षांनी सुद्धा विचार केलेला नाही, अशा सुद्धा भावना काही त्यामधल्या उमेदवारांच्या किंवा त्या दावेदारांच्या वाटतात. पण तरी आता काय करायचं, आपण जर घरात बसलो तर भाजपाचे किंवा विरोधी पक्षाचे लोक म्हणतील की याला कोणी ओळखत नाही किंवा याची प्रतिमा राहिलेली नाही, त्यामुळे हा घरात बसलेला आहे, किंवा याला जो काँग्रेसचा उमेदवार आहे तो ओळखत नाही, किंवा यांनी काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरोधात जे काही आग ओकलीशी दिल्ली मुंबईमध्ये त्यामुळे कदाचित हा समोर येत नसेल, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्या उमेदवाराबद्दल किंवा त्या व्यक्तीबद्दल जेव्हा उमटतात, मग घरात बसल्यापेक्षा काहीतरी शरीरानं का होईना आपण वरिष्ठ नेते जेव्हा येतात, मुकुल वासणीक असतील किंवा बाकीचे काही नेते मंडळी येतात बाहेरची, तर त्यांच्या देखत दिसण्यासाठी म्हणून बरेचसे त्यावेळेचे दावेदार हे बाहेर येताना दिसतात. बोटावर मोजायचे एक दोन उमेदवार असे आहेत की जे खऱ्या अर्थानं स्वातीताई वाकेकरांच्या सोबत आहेत, की त्यांना स्वातीताई वाकेकरांना उमेदवारी भेटली काय आणि आपल्याला भेटली काय, ठीक आहे असं म्हणून काही मत आहेत. पण मोठ्या संख्येनं जे उमेदवार दावेदार आहेत ते स्वातीताईच्या विरोधात आहेत आणि त्यांनी त्यांची नाराजी हे जे जिल्हा परिषद वाईज निरीक्षक आलेले होते त्यांच्यापर्यंत ती पोहोचवली आणि त्याची मग शहानिशासुद्धा निरीक्षकांनी केली असता निरीक्षकांचा सुद्धा अशा पद्धतीनं एक अहवाल तयार झाला की यामध्ये स्वातीताई वाकेकर यांना उमेदवारी भेटल्यानंतर त्यांच्याकडून जे काही निवडणुकीचं नियोजन पाहिजे ते नियोजन त्यांच्याकडून होत नाही किंवा झालेलं दिसत नाही किंवा ते होईल की नाही याची सुद्धा त्यांना शंका येते आहे. त्यामुळे हा आपला हा संपूर्ण अहवाल त्यांनी केंद्रीय नेते मुकुल वासणीक यांच्याकडे दिला आणि मुकुल वासनिकांनी त्या सभेमध्ये बोलताना एक प्रकारे वातावरण चांगलं आहे, वातावरण महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी चांगलं आहे, पण मंडळी हा पण काय, कारण मुकुल वासणीक सारखी व्यक्ती जेव्हा पण किंवा किंतु परंतु जर बोलत असेल तर निश्चितच त्यांच्या त्या बोलण्यामध्ये दम आहे, निश्चितच काहीतरी कुठेतरी पाणी मुरते आहे, कुठेतरी पाईपलाईन लिकेज झालेली आहे किंवा ती लिकेज करण्याचा प्रयत्न काही ठिकाणी होत आहे आणि ते लिकेजेस म्हणजे डॅमेज कंट्रोल करण्यासाठी म्हणून मुकुल वासनिकांच्या नेतृत्वाखाली जे काही प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलला सर्कल वाईज जे काही निरीक्षक आलेले आहेत हा त्याचाच पुरावा आहे. आणि काल तर मुकुल वासनिकांना राहवलंच नाही, खरं म्हणजे मिश्किलपणे का होईना, आपल्या भाषणातून मिश्किलपणे का होईना मुकुल वासनिकांनी ही बाब तिथे उपस्थित असणाऱ्या सर्व तमाम कार्यकर्त्यांसमोर व्यक्त केली. आणि या बैठकीला खऱ्या अर्थानं 15 वर्ष आमदारकी असणाऱ्या किंवा आमदार म्हणून राहिलेल्या कृष्णा इंगळेंना सर्वांनी त्यांच्या नजरा त्यांच्याकडे होत्या आणि वासनिकांनी सुद्धा हे सांगितलं की या सर्वांच्या नजरा ह्या तुमच्याकडे लागून आहेत.
खालचा कार्यकर्ता जाग्यावर आहे पण वर स्टेजवरचे जे बसलेले आहेत ते जाग्यावर नाहीत. या स्वरूपानं मिश्किलपणे वासनिकांनी जे काही आपलं मत व्यक्त केलं त्या मागचा अर्थच असा आहे की मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार स्वातीताई वाकेकर यांना निश्चित कुठंतरी धोका आहे. कारण हा धोका मुकुल वासनिकांच्या तोंडून 1-2 वेळा 3-4 वेळा धोका सांगितला जाते, तर याची संपूर्णता शहनिशा झाली पाहिजे. आणि ती शहनिशा हीच आहे की मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून जर काँग्रेसला यावेळेस लढायचं आहे, मी तर असं म्हणेल वातावरण ठीक असलं, चांगलं असलं, कसंही असलं तरी यावेळेस राज्यामध्ये महाविकास आघाडीकडे लोकांचा मतदारांचा कल आहे. पण या संधीचं सोनं जो जो उमेदवार करेल जिल्ह्यातला त्याचं त्याचं भलं आहे. पण अशा संध्या तुम्हाला आल्या आणि खेचून आणलेली उमेदवारी तुम्हाला जर आता खऱ्या अर्थाने विधानसभेपर्यंत पोहोचवायची असेल तर त्यासाठी म्हणून जी काही रसद नेत्या कार्यकर्त्यापर्यंत, उमेदवारापर्यंत, आपल्या मतदारापर्यंत पोहोचायला पाहिजे ती पोहोचली पाहिजे. शेकडो गाड्या, शेकडो गाड्यांचा खर्च, पेट्रोल खर्च हे सर्व जरी असलं, आवश्यक जरी असलं तरी अजूनही बरंचसं नियोजन हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना शक्य झालेलं नाही. घटक पक्षातील कार्यकर्ते, नेते अजूनही पाहिजे तेवढे खुश दिसत नाहीत आणि अजूनही आता जर दिसत नसतील आणि उर्वरित जे 5-6 दिवस आहेत या 5-6 दिवसामध्ये हा डॅमेज कंट्रोल खऱ्या अर्थानं माजी आमदार कृष्णराव इंगळे यांना भरून काढावे लागेल. कारण इज्जत त्यांची आहे, इब्रत त्यांची आहे, प्रतिष्ठा त्यांची आहे. 15 वर्षे आमदार राहिलेल्या कृष्णराव इंगळे यांची मुलगी यावेळेस जर पराभव झाला तर निश्चित या मतदारसंघातील काँग्रेस संपून जाईल, चिन्ह निघून जाईल. आणि अशा परिस्थितीत काँग्रेसने आज जे विश्वास आणि जबाबदारी कृष्णराव इंगळे आणि स्वातीताईंवर दिली आहे त्यासाठी म्हणून जे काही नियोजन पाहिजे, निवडणूक पूर्व नियोजन, हे पूर्व नियोजनामध्ये निश्चित काँग्रेस कमी पडलेली आहे. आणि त्यामुळे निश्चितच अशा नियोजन कमी पडल्यामुळे लोकसभेमध्ये जसा प्रत्यय आला तसा प्रत्यय जर या मतदारसंघात आला तर ती चूक पक्षश्रेष्ठीची नसेल, ती चूक ज्यांनी उमेदवारी आणली, खेचून आणली, त्यासाठी काय महत् प्रयास केले आणि आणलेली खेचून आणलेली उमेदवारी जर आपण विधानसभेमध्ये पोहोचू शकलो नाही तर ही चूक कुणाची आहे तुम्हाला समजेल. आणि ती चूक कुणाची आहे याचे सुद्धा अंगुल निर्देश काल वासनिकांनी आपल्या सभेत केले आहेत. त्यामुळे एकंदरीत मतदारसंघाचं, काँग्रेस पक्षाचं, महाविकास आघाडीचं नियोजन हे सध्या ढिसाळ असल्याचं आजच्यावरून दिसून येते. आगामी काही दिवसात अजून यामध्ये बदल जर झाला तर निश्चितच स्वातीताई वाकेकर ह्या दबंग नेतृत्व असणाऱ्या संजय कुटे यांना थांबवू शकतील. अन्यथा संजय कुटेच्या मतदारसंघाचे बाजीगर राहतील असं सांगायला मला कुणाची परवानगी लागत नाही किंवा हे माझं मत इथपर्यंत असं पक्कं झालं आहे की अशा परिस्थितीमध्ये अशी निवडणूक जर लढली तर उमेदवार हा धोक्यात आहे आणि त्यासाठी म्हणून नियोजन काँग्रेसच्या नेत्यांनी, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, वरिष्ठांनी करावं असं मला वाटतं. मंडळी, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी आपलं Sakshidar यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा उद्या भेटतो, तोपर्यंत नमस्कार.